नमस्कार, बघूया निभृत म्हणजे काय. प्रश्न आहे निभृत म्हणजे काय. पर्याय बघा, नंबर 1वर आहे ऱ्हस्व उच्चार, नंबर 2वर आहे दीर्घ उच्चार, नंबर 3वर आहे पूर्ण उच्चार, नंबर 4वर आहे तोकडा उच्चार. तर निभृत या शब्दाचा आन्सर आहे नंबर 4. आता 4 का? तोकडा उच्चार म्हणजे काय? ज्या व्यंजनामध्ये अ असूनही जर अचा उच्चार पूर्ण होत नसेल, म्हणजे ऱ्हस्वही होत नाही आणि पूर्ण पण होत नाही, मग ज्या व्यंजनामध्ये अचा उच्चार अ असूनही अचा उच्चार पूर्ण होत नसेल म्हणजे तोकडा, निसरडा, कोता किंवा अर्धवट म्हणजे आपल्या भाषेमध्ये अपूर्ण होत असेल तर त्या उच्चाराला म्हटलं जातं निभृत. निभृत हा शब्द फक्त लागू होते अच्या उच्चार पद्धतीला. तर म्हणून आपला आन्सर आहे निभृत म्हणजे काय, तर आन्सर आहे तोकडा उच्चार. तोकडा या उच्चाराला अजून वेगवेगळे नाव आहे. तोकडा उच्चार म्हणजे अर्धवट उच्चार, नंतर आहे अपूर्ण उच्चार, यालाच नाव आहे कोता उच्चार, यालाच नाव आहे निसरडा उच्चार. म्हणजे ज्या व्यंजनामध्ये अ असूनही जर अचा उच्चार पूर्णपणे होत नसेल, अपूर्ण होत असेल, तोकडा होत असेल, निसरडा, कोता किंवा अर्धवट होत असेल तर त्या उच्चाराला आपण काय म्हणू शकतो? निभृत. ओके, इथे थांबूया.